तिथं सकाळी सातला पाण्याचं उद्घाटन केलं, पाणी आणलं म्हणून सांगितलं. आम्ही पाणी आणलं, लोकसभेला तुम्ही आम्हाला सहकार्य करायला लागतंय असं सांगितलं. दीड वाजेपर्यंत सावळं जातं बॅनर छापून येऊस पाणी बंद झालं. लोकांची थट्टा करणारा आणि सर्वसामान्य माणसाला गृहीत धरणारा या मतदारसंघामध्ये अजून जन्माला यायचा हे येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी दाखवून द्यायचं आहे. या मतदारसंघामध्ये येत्या पाच वर्षामध्ये काम करत असताना रोजगारावरती काम करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आतापर्यंत आबांच्या माध्यमातून पवार साहेब कृषी मंत्री होते, कृषी मंत्री असताना पवार साहेबांच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेजसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान प्राप्त झालं. त्या कोल्ड स्टोरेज पुण्या मुंबईतल्या शाळांमध्ये हे लसीकरण केलं जातं, पण सबंध भारतामध्ये कुठल्या तरी ग्रामीण मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचा उपक्रम राबवणारा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ पहिला मतदारसंघ ठरणार आहे. याचा दाखला सुद्धा मला आपल्याला सर्वांना द्यायचा आहे. काम करण्याची जिद्द, काम करण्याची वृत्ती अनेक लोकांनी बघितलेली आहे. आपण सर्वांनी संधी दिली म्हणून आम्ही काम करू शकलो, सिंचन योजना पूर्णत्वाला नेऊ शकलो. पण गेल्या उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण झाली आपण सर्वांनी बघितली. धरणामध्ये काही ठिकाणी पाणी कमी होतं आम्ही समजू शकतो, पण लोकसभेच्या निवडणुका लागल्या, गावातल्या शेतकऱ्यांनी, वस्तीवरच्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे आलं पाहिजे आणि मग मी पाणी देणार, अशा पद्धतीची भूमिका तासगाव कवठे महांकाळ मधल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही का घेतली याचं उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही उत्तर द्यायचं आहे. तुम्ही आज सांगताय पस्तीस वर्ष आबांनी काय केलं. मी चिंचणीचा दाखला देत परवा सांगितलेला आहे पस्तीस वर्षात आबांनी काय केलेलं आहे. त्या दिवसानंतर मला त्यांच्या गावातून काही फोन आले की आज आंघोळ करताना आबांचं नाव घेतलं बरं का. खर तर अनेक लोक मला सांगतायत की हे काम करत असताना आबांना फार मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागलं. पाण्याचं काम करत असताना सुद्धा ज्या लोकांनी आबांची थट्टा केली, कुणी आबांना दीड फुट्या म्हणलं, कुणी या आणलेल्या पाईपमधून उंदरं खेळतील असं सांगितलं. पण मागच्या उन्हाळ्याची परिस्थिती आपण बघितली का? पाणी पोचायच्या आधी नारळ घेऊन माणसं तिथं उभं असायचे. पाणी पाच फूट पुढे जातं का नाही तोपर्यंत नारळाचं पाणी पुढे जायचं, इतपत नारळ फोडायचे. मतदारसंघामध्ये एक परिस्थिती अशी निर्माण झाली होती, शेतकऱ्याला पाणी कमी पण व्हॉट्सअपवरती पाणी जास्त फिरत होतं. दहिवडी माझा आजोळ आहे, तिथं सकाळी सातला पाण्याचं उद्घाटन केलं, पाणी आणलं म्हणून सांगितलं. आम्ही पाणी आणलं, लोकसभेला तुम्ही आम्हाला सहकार्य करायला लागतंय असं सांगितलं. दीड वाजेपर्यंत सावळं जातं बॅनर छापून येऊस पाणी बंद झालं.
लोकांची थट्टा करणारा आणि सर्वसामान्य माणसाला गृहीत धरणारा या मतदारसंघामध्ये अजून जन्माला यायचा हे येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी दाखवून द्यायचं. त्याच्या माध्यमातून पवार साहेब कृषी मंत्री होते. कृषी मंत्री असताना पवार साहेबांच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेजसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान प्राप्त झालं. त्या कोल्ड स्टोरेजमध्ये अनेक तरुणांना काम देण्यासाठी आपल्यातल्या अनेक तरुणांना प्रोत्साहन आबांनी दिलं, ते अनुदान मिळवून दिलं. अनेक सिंचन योजनांच्या माध्यमातून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय दिला. एक आबांची इच्छा होती की या मतदारसंघामध्ये एमआयडीसी झाली पाहिजे. मला आठवतंय, काही लोक मला सांगत होते की आबांनी ज्या ठिकाणी एमआयडीसी करण्याची इच्छा व्यक्त केली, जत्तेच्या जत्त्या भरून पाठवल्या आबांकडे, आबांच्या विरोधात घोषणा द्यायला लावल्या. एमआयडीसीच्या बाबतीत आबांनी जो निर्णय घेतला होता त्या निर्णयापासून माघार घ्यायला लावली. टाटा रिलायन्स सारख्या कंपन्यांशी आबांचं बोलणं झालं होतं, त्यावेळेस सुद्धा अधिकाऱ्यांना सर्वे करून दिले नाही. शेतकऱ्यांना खोटं सांगून तुम्ही उठवून बसवलं. पण आबा गेल्यानंतर या मतदारसंघामध्ये एमआयडीसीची गरज काय आहे इथल्या तरुणांना जाणवलं, इथल्या जुन्या जाणत्या लोकांना जाणवलं. माझ्याकडे अनेक लोक आले की आबांची इच्छा होती या माळावरती तुम्ही एमआयडीसी केली पाहिजे. सुमंतांचा आग्रह होता, आम्ही पाठीमागे लागलो, एमआयडीसी मंजूर करून घेतली. ती एमआयडीसी मंजूर करून घेतल्यानंतर सर्वे करायला काही अधिकारी आले, यांचेच कार्यकर्ते येतात, रॉकेल ओतून घेण्याची धमकी अधिकाऱ्यांना देतात. एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांच्या अंगावरती मारून जाण्याचा प्रयत्न एका या लोकांनी केला. हे सगळं थोपवून आम्ही मोजण्या करून घेतल्या, एमआयडीसी मंजूर केली. उद्याचं भविष्य रोजगाराच्या बाबतीत चांगलं आहे असं स्वप्न इथल्या मतदारसंघातल्या तरुणाला पडू लागलेलं आहे. आणि आता म्हणताय एमआयडीसी फक्त पंचेचाळीस हेक्टरात मंजूर झालेले आहे. मी आज सांगू इच्छितो, आबांच्या माध्यमातून सोळाशे एकरापेक्षा जास्त भागामध्ये आज शिक्के टाकले गेलेले आहेत. त्या भागातल्या शेतकऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला वायदा दिलेला आहे की दादा, पहिला मंजूर झालेल्या ठिकाणी तुम्ही काहीतरी उभं करायला चालू करा, मग आपण एमआयडीसी वाढवायच्या दृष्टिकोनातून कारवाई चालू करू. त्यांच्या घरातली मुलं तिथे कामाला लागली पाहिजे. एमआयडीसीच्या अनेक नियमांप्रमाणे ज्यांच्या जमीन आहेत त्यांना दहा टक्के प्लॉट तिथे दिला जाणार आहे. अशा अनेक वायद्यानंतर आज मी आपल्याला एक शब्द देऊ इच्छितो की आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये चांगल्या कंपन्या आणल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी या मतदारसंघातल्या तरुण पिढीला देऊ इच्छितो. त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यासाठी द्राक्षाचे सौदे चालू करण्याचा निर्णय सुद्धा बाजार समितीने घेतलेला आहे. तिथं लॅब उपस्थित नव्हती, आपण सर्वांनी संधी दिली, आम्ही प्रयत्न केला. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यासाठी माती परीक्षण, काळी परीक्षण यासाठी सुद्धा नव्यानं पाच कोटी रुपये तिथं मंजूर करण्यात आलेले आहेत. ती लॅब सुद्धा दिमागात तिथं उभा असणार आहे.
नारळ फोडायची ज्यांना सवय आहे त्यांना तिथं सुद्धा मी नारळ घेऊन बोलवणार आहे नारळ फोडायला। आणि ज्या बाजार समितीच्या इमारतीवरती तुम्ही टीका केली त्या टीकेचं निरसन करण्याचा प्रयत्न येणाऱ्या पाच वर्षात मी सुद्धा करणार आहे। मी फार कुणावरती टीका करू इच्छित नाही, पण अनेक लोकांनी काल भाषणामध्ये सांगितलं की माझ्या पुढे एक बारकं पोरगं उभा आहे, बाळ उभा आहे। आता हा बाळ उभा आहे तर तुमच्या बाळानं माघार का घेतली हे एकदा सांगा। तुमच्या पक्ष नेतृत्वाला उमेदवारी बदलण्याचे संकेत तुम्हाला का द्यावे लागले याचं उत्तर तेवीस तारखेला तासगाव कवठेमहांकाळ मधली जनता तुम्हाला दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे सुद्धा मला तुम्हाला आज या ठिकाणी सांगायचं आहे। त्यामुळे गेल्या पाच वर्षामध्ये आपण या मतदारसंघामध्ये साडेआठशे कोटीपेक्षा जास्त निधी आणू शकलेलो आहे। विरोधी पक्षामध्ये काम करत असताना सुद्धा सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका आपण घेतलेली आहे। पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही काय काम करणार आहे हे सुद्धा मी येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना दाखवून देणार आहे। त्यामुळं पुढच्या वीस दिवसामध्ये आपण सर्वांनी जबाबदारी घ्यायची आहे की आपल्या पक्षाचं चिन्ह नवीन आहे, पक्षाचा उमेदवार नवीन आहे, प्रत्येक घरामध्ये हे पक्षाचं चिन्ह पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध राहायचं आहे। अनेक आमिष दाखवली जातील, अनेकांवरती दबाव निर्माण केला जाईल। आम्ही सर्वजण व्यासपीठावरची लोक कार्यकर्त्यांच्या मागे खंबीरपणाने उभा, एवढंच तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो। पक्षाचं चिन्ह प्रत्येक घरामध्ये दोन दोन तीन तीन वेळा पोहोचलं पाहिजे, पक्षाचा उमेदवार दोन दोन तीन तीन वेळा पोहोचलं पाहिजे, पक्षाची ध्येय धोरणं दोन दोन तीन तीन वेळा पोहोचली पाहिजे। यासाठी आपण पुढचे वीस दिवस जिद्दीनं कामाला लागूया। आणि येत्या वीस दिवसामध्ये मी आपल्याला सर्वांना आश्वासित करू इच्छितो की फक्त पुढचे वीस दिवस तुम्ही मला द्या, माझं संपूर्ण आयुष्य मी तुमच्यासाठी समर्पित आज या ठिकाणी करतोय। आणि आपण सर्वांनी जो आशीर्वाद मला दिलेला आहे, जी ताकद दिलेली आहे, जे प्रेम तुम्ही सर्वांनी मला दिलेलं आहे, त्या प्रेमातून उतराई होण्यासाठी जे काम होणं आवश्यक आहे ते काम केल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही, एवढंच आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो। अनेक लोकांनी आबांच्या बाबतीत अनेक गोष्टी बोलले, मी सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या ठिकाणी करणं उचित नाही, पण माझे वडील हयात असताना माझ्या वडिलांना मानसिक त्रास काय काय झालाय, अनेक आबांचे पुणे मुंबईचे मित्र आहेत, त्यांनी मला अनेक वेळा सांगितलं की गृहमंत्रीपदी म्हणून काम करत असताना, उपमुख्यमंत्रीपदी म्हणून काम करत असताना आमच्या खांद्यावर डोकं ठेवून आबा रडायचे, ते कुणी त्रास दिला म्हणून रडायचे। याचं उत्तर मला आज द्यायचं नाही, याचं उत्तर मी वेळ आल्यावर योग्य वेळेला देईन। एवढंच आज या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो। आज हा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे की पुण्या मुंबईतल्या शाळांमध्ये हे लसीकरण केलं जातं, पण सबंध भारतामध्ये कुठल्या तरी ग्रामीण मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचा उपक्रम राबवणारा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ पहिला मतदारसंघ ठरणार आहे. याचा दाखला सुद्धा मला आपल्याला सर्वांना द्यायचा आहे. काम करण्याची जिद्द, काम करण्याची वृत्ती अनेक लोकांनी बघितलेली आहे. आपण सर्वांनी संधी दिली म्हणून आम्ही काम करू शकलो, सिंचन योजना पूर्णत्वाला नेऊ शकलो.
पण गेल्या उन्हाळ्यात काय परिस्थिती निर्माण झाली आपण सर्वांनी बघितली। धरणामध्ये काही ठिकाणी पाणी कमी होतं आम्ही समजू शकतो, पण लोकसभेच्या निवडणुका लागल्या, गावातल्या शेतकऱ्यांनी, वस्तीवरच्या शेतकऱ्यांनी माझ्याकडे आलं पाहिजे आणि मग मी पाणी देणार, अशा पद्धतीची भूमिका तासगाव कवठे महांकाळ मधल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही का घेतली याचं उत्तर तुम्ही देण्याची आवश्यकता आहे। तुम्ही उत्तर द्यायचं आहे। तुम्ही आज सांगताय पस्तीस वर्ष आबांनी काय केलं। मी चिंचणीचा दाखला देत परवा सांगितलेला आहे पस्तीस वर्षात आबांनी काय केलेलं आहे। त्या दिवसानंतर मला त्यांच्या गावातून काय फोन आले की आज आंघोळ करताना आबांचं नाव घेतलं बरं का। खर तर अनेक लोक मला सांगतायत की हे काम करत असताना आबांना फार मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागलं। पाण्याचं काम करत असताना सुद्धा ज्या लोकांनी आबांची थट्टा केली, कुणी आबांना दीड फुटा म्हणलं, कुणी या आणलेल्या पाईपमधून उंदरं खेळतील असं सांगितलं। पण मागच्या उन्हाळ्यातली परिस्थिती आपण बघितली का? पाणी पोचायच्या आधी नारळ घेऊन माणसं तिथं उभं असायचे। पाणी पाच फूट पुढे जातं का नाही तोपर्यंत नारळाचं पाणी पुढे जायचं, इतपत नारळ फोडायचे। मतदारसंघामध्ये एक परिस्थिती अशी निर्माण झाली होती, शेतकऱ्याला पाणी कमी पण व्हॉट्सअपवरती पाणी जास्त फिरत होतं। दहिवडी माझा आजोळ आहे, तिथं सकाळी सातला पाण्याचं उद्घाटन केलं, पाणी आणलं म्हणून सांगितलं, आम्ही पाणी आणलं, लोकसभेला तुम्ही आम्हाला सहकार्य करायला लागतंय असं सांगितलं। दीड वाजेपर्यंत सावळा जात बॅनर छापून नुसतं पाणी बंद झालं। लोकांची थट्टा करणारा आणि सर्वसामान्य माणसाला गृहीत धरणारा या मतदारसंघामध्ये अजून जन्माला यायचा हे येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी दाखवून द्यायचं. या मतदारसंघामध्ये येत्या पाच वर्षामध्ये काम करत असताना रोजगारावरती काम करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आतापर्यंत आबांच्या माध्यमातून पवार साहेब कृषी मंत्री होते, कृषी मंत्री असताना पवार साहेबांच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेजसाठी मोठ्या प्रमाणात अनुदान प्राप्त झालं. त्या कोल्ड स्टोरेज